शिवपुराण उत्सव समितीतर्फे शोभायात्रा व शिवमहापुराण कथेचे आयोजन. सविस्तर वृत्त. साक्री शहराचा पावनभूमीवर व शिवमहापुराण कथेचे आयोजन होणार आहे. याच संदर्भात आज शिवमहापुराण उत्सव समितीतर्फे शोभा करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते शिवपुराण कथा सभा मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले असून शोभायात्रा ही सोमेश्वर महादेव मंदिर येथून प्रारंभ झाली. यामध्ये साक्री परिसरातील शिवभक्त मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. मंडपाचे भूमिपूजन साक्री शहरातील सुरत आंबाफाटा बायपास हायवे येथे करण्यात आले. यात विधिवत पूजन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय भागवत भूषण कथा प्रवक्ते श्री पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून साक्री शहरात दिनांक 24 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत शिवपुराण कथा होणार असून शिवपुराण उत्सव समितीतर्फे तालुक्यासह उत्तर महाराष्ट्रातील भक्तांना सहभागी होण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. शिवमहापुराण उत्सव समिती पुढील प्रमाणे: श्यामकांत बाबूलाल कोठावदे, योगेश नेरकर, जयवंत बागड, दिलीप बधाण, विनोद कोठावदे, पांडुरंग सूर्यवंशी, देवेंद्र कोठावदे, ज्ञानेश्वर एखंडे, निलेश वाणी, नितीन कोतकर, विजय सूर्यवंशी, जितेंद्र कोतकर, गोविंद मिरजकर, AP Dashpute हे आहेत. तर सदरचे भूमिपूजन प्राध्यापक शशिकांत सुतार, पूजन श्री दिगंबर राजाराम पाटील, सौ सोनाली पाटील, बंटीभाऊ कायस्थ, सौ मोनिका कायस्थ यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले.
पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं शिवपुराण कथेचं आयोजन साक्री तालुक्यात करण्यात आलेलं आहे. शिवपुराण कथा समितीतर्फे आज जागेचं सपाटीकरणाचं भूमिपूजन काम सुरू झालेलं आहे आणि कथा कशी यशस्वी होईल याकरता आज समिती सर्व सदस्य बसलेले आहेत. कथा त्याचं सगळं नियोजन, भोजन व्यवस्था असेल, पार्किंग असेल, सभा मंडप असेल, कथाचा मंडप असेल, याचं सर्व नियोजन व्यवस्थित होणार आहे. सर्व भाविक तयारी लागलेले आहेत आणि ही कथा यशस्वी होईल आणि पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचा लाभ आपल्या सर्व साक्री तालुक्याच्या नागरिकांना होणार आहे. सर्वांनी या संधीचा सोनं करावं आणि सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा अशी समितीच्या तर्फे सर्वांना विनंती करतो. श्री शिवाय नमस्ते.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात 24 जानेवारी 25 पासून तर 31 तारखेपर्यंत शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कथेच्या आयोजकांमार्फत आज भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व पिंपळनेर आणि साक्रीतले किंवा साक्री तालुक्यातले सर्व भाविक या ठिकाणी हजर होते. मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे, त्या दृष्टीने आयोजक समितीने खूप मोठी तयारी केलेली आहे आणि सर्व गावातील परिसरातील लोकांचे आशीर्वादही या कथेला लाभत आहेत.
त्यामुळे ही कथा अतिशय सुंदर होणार आहे आणि बाबाच्या कृपेने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. ठिकाण साक्री शेवाळी फाट्यावरनं 3 किलोमीटर अंतर आणि अंबापूर रस्त्याला लागून बायपास फौजी पेट्रोल पंपासमोर बायपासला लागून कथा आहे. अतिशय चांगल्या जागेत आयोजन करण्यात आलेलं आहे. आज याचं भूमिपूजन संपन्न झाल्यानंतर आयोजक समितीने बैठक करून पुढील नियोजन हाती घेतलेलं आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल सह संपादक अनिल बोराडे.